त्या अधिकाऱ्यांना सांगितलं, मी स्वतः जबाबदारी घेतो, मी स्वतः जातो, सीएजीचं उत्तर मी देतो. ते आपण 5 पटीचा GR काढून ज्यावेळी थेट खरेदीनं जमिनी अक्वायर करणं सुरू केलं, त्यावेळी शेतकऱ्यांच्या लक्षात आलं की अरे, 3च वर्षापूर्वी माझी जमीन लाख रुपयाला गेली आणि आता याला 12 लाख मिळत आहेत, याला 15 लाख मिळत आहेत, याला 18 लाख मिळत आहेत. त्यावेळी शेतकऱ्यांच्या कुठेतरी लक्षात आलं की आपली मोठी फसवणूक झाली. दुर्दैवाने सरकार गेलं, नवीन सरकार आलं. ज्या लोकांनी 2006 ते 2013 या कालावधीमध्ये शेतकऱ्यांची फसवणूक करून त्यांच्याकडनं जमिनी घेतल्या होत्या, त्यांचंच सरकार आलं. ज्यावेळी पुन्हा आपलं सरकार 22 मध्ये आलं आणि जलसंपदा खात्याची धुरा माझ्याकडे आली, त्यावेळी माझ्याकडे मिटिंग झाली. ते ब्रीफिंग घेतल्यानंतर असं लक्षात आलं की कायदेशीररित्या याच्यात काहीच करता येत. शेवटी सरकारला मनात किती असलं तरी कायद्याने मार्ग काढावा लागतो. त्यावेळेस आमच्या सगळ्या लोकांना घेऊन बसलो आणि मी त्यांना म्हटलं की आपण सानुग्रह अनुदान म्हणून दिलं तर काय होईल? ते म्हणाले, साहेब, त्याच्यामध्ये सीएजीचं ऑब्जेक्शन, ऑडिटर अँड कॉम्प्ट्रोलर जनरल जे आहे ते ऑब्जेक्शन घेतील आणि त्यानंतर आमच्यावर कारवाई होईल. त्या अधिकाऱ्यांना सांगितलं, मी स्वतः जबाबदारी घेतो, मी स्वतःच आहे, सीएजीचं उत्तर मी देईन. आणि आम्ही तो एका झटक्यात निर्णय केला. त्या ठिकाणी बैठक घेतली आणि बैठकीमध्ये आम्ही तो सानुग्रह अनुदानाचा निर्णय करून टाकला.